आणि उत्सवाचा सण जसा असतो तसा एक माझी फॅमिली असते, तशी सुवर्णक्रांती फॅमिली आहे. आणि फॅमिलीमध्ये एक वाढदिवस साजरा करणं हे एक दुर्मिळ योग आहे. आज आपले नेरळचे शाखाधिकारी आणि नेहमी आम्हाला सहकार्य करणारे संदीप वाकले सर, जे गेल्या वर्षापासून जुलै महिन्यापासून इथे कार्यरत झाले आणि कार्यरत झाल्यानंतर तेही शाखेत कसं नियोजन करायचं आणि काटेकोर पालनाने आपण अकाउंटचं आहेच हा मेन मुद्दा असतो, पण नियोजन तेही पूर्वी जो काम केला होता आणि त्यांचा जो कामाचा जो अनुभव त्याचा शेअर करत आम्ही त्यांच्या ते गुरुवर्यच आहेत एक प्रकारचे माझे, तर ते ज्या तीन चार शाखेंचा ते अनुभव घेतलाय आणि इथे सुवर्णक्रांतीत आल्यानंतर त्यांना ते खरं बाबा हे सुवर्ण युग सुरू होतंय, या सुवर्ण युगामध्ये आपण सहकार्य करून त्याला अजून सुवर्णक्रांती भरारी कशी घेईल आणि सुवर्णक्रांती आता सराई म्हटल्यामध्ये मागे मी एक दोन मीटिंग माझ्या मिस झाल्या, म्हणजे दोन शाखा ओपन झाल्या, मला जाताना आल्या काही वैयक्तिक कामं होती, पण मला खूप तिथं बोलायचं होतं का सरांनी दिलेले शब्द तंतोतंत पाळलेले आहेत. म्हणजे आपले संस्थापक सरांच्या विषयी बोलतोय, मॅडमच्या विषयी बोलतोय, की जे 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 शब्द दिले ते ते पाळले. ते आता शाखा विस्तार होतात, त्याचबरोबर आपले जे एजंट लोक असतात त्याचा एक शब्द दिला होता का आपण त्यांच्यासाठी इन्शुरन्स करावं. जसं आता आपण काम करतो आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी पाहिजे, काही नकळत काहीतरी घटना घडते आणि ती जेव्हा आपण ती व्यक्ती निघून जाते तेव्हा ती फॅमिली रस्त्यावरती येते. मग त्याच्यात जर आपण सराई जो दिलेला शब्द बोलतोय की आपण इन्शुरन्स जर सुरू केला एजंटसाठी किंवा आपले जे शाखा अधिकारी आहेत किंवा जे कार्यरत आहेत अधिकारी, तर ते अजून एक सुवर्ण पाऊल ठरेल आपल्यासाठी. तर अशी एकमेव संस्था होईल की आपल्यासाठी आपल्यासाठी झटते, आपल्यासाठी उभी राहते. भक्कम पाठिंबा तर आहे, सरांचा आहे, मॅडमचा आहे आणि आपले सहकारी म्हणजे मी एक माझे कुटुंब मानतो, तर कधी पण हसमुख असतो आपण, त्यांना असं कोणाचं हे नाही वाटत का हेवे द्यावे तर नाहीच आहेत आमच्यात, का मी दोन फॉर्म जास्त काढले म्हणून मी यांचा जाऊन अकाउंट बंद करतो असा. आज काय मी जेव्हा जॉईन झाले आता मला दोन अडीच वर्ष होते, पण मला एकदाही वाटलं नाही. मॅडम असतील आमच्या, चव्हाण मॅडम असतील, आम्ही एकच काम मार्केटमध्ये आमच्या मॅडम आहेत ते पण म्हणतो की आमचे सर तिकडे ते अकाउंट काढलं तरी काही हरकत नाही, राहुल सर काढलं तरी आम्ही म्हणतो ते आमचंच अकाउंट आहे, आमच्या शाखेत येते म्हणजे आमचंच अकाउंट आहे आम्ही म्हणतो. खरोखर आनंद होतो का एक छोटंसं रोप मॅडमनी लावलं होतं इथे, इकडे विस्तार होता डोंबिवलीला, पण नेरळला आल्यानंतर इकडे मोठा विस्तार होता एका निधीचा, त्या विस्ताराचा कसं ते त्याचा काय परिणाम झाला ते या नेरळच्या रहिवाशांनी बघितलेलं आहे. पण इथे तसा एवढा निगेटिव्ह वातावरण असताना, एवढी नकार भूमिका असताना सुद्धा मॅडम ठाम राहिल्या आणि आम्हाला जेव्हा समजलं तेव्हा इकडे जायला पाहिजे तेव्हा आम्हाला नको एक आहे ते बरं आहे ते बरं आहे. पण मी जेव्हा आलो त्यानंतर मी मी नेहमी तळ्यात मळ्यातच अजून पण म्हटलं तरी चालेल, तळ्यात मळ्यात भूमिका, पण दिलेला शब्द सर आहे की सर तुम्हाला मी पाच अंकी इन्कम देईल, मी त्याच्यापेक्षा जास्त घेतो.
कोण आहे? वा.
म्हणजे मोजकं काम, पण ते म्हणतात ना क्वालिटी आणि क्वांटिटी, त्याच्यात त्यानुसार आपली क्वालिटी पण आहे आणि क्वांटिटी पण आहे संस्थेची. पण सरांनी जे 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 शब्द दिले ते पूर्ण करतात. आणि मेन असा अभिमान वाटतो, दोन जरी प्रतिनिधी असली तरी त्यांच्यासाठी सर भक्कम उभे राहतात. तर चला तुमच्यासाठी आम्ही निदान सीसी पॉईंट तरी सुरू करू, तर तुम्ही हे करा, मेहनत करा, तुमच्या पाठीमागे आम्ही दोन्ही माणसं आहोत. ना मॅडम तर आमच्या सहकारी असल्यामुळं त्या जरी डायरेक्टर असल्या तरी बहिणी समानच असतं. कधी पण आवाज मारावा त्या येस, रात्री बारा वाजता मारल्या तरी त्या आहेत. मग चुकून माझ्याकडे त्या दिवशी फोन मिस, मी कार्यक्रमाचा घेतला नव्हता, तरी मी राहुल सरांना सांगितलं का मॅडमचा फोन माझ्याकडे मिस झालाय, तर ते बोलले ठीक आहे मी सांगतो. मग मी पण बोललो, भेटेल तेव्हा बोलत, त्यांचा पण एवढा कामाचा व्याप वाढलाय, त्यांना पण मी आता डिस्टर्ब करत नाही आता. आणि संदीप सरांना पुन्हा मी एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ह्या सुवर्ण क्रांतीमध्ये तुमचं आयुष्य असं उदंड आणि भरभराटी जावं आणि सुवर्ण युगामध्ये तुम्ही आम्हाला घेऊन आमचं पण कल्याण करा अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद.